आज आपण आलो आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. आज आपण पाहणार आहोत सोलापूर बाजार समितीत विशेष करून पांढऱ्या मालाचं निलाव. तर पाहूया आता पांढऱ्या मालाचे निलाव.
तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस झाले का? पंचवीस रुपये, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस रुपये. हॅलो, दो सौ, दो सौ रुपये, दो सौ रुपये ऐसे करे. हॅलो, आठ सौ, नौ सौ रुपये, नऊ सौ करे. हॅलो, दोन हजार एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस, तीन हजार, तीन हजार एकतीस, साडे एकतीस. ए, पायकड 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 पायकड. हॅलो, साडे एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये. बघा बघा, हा, साडे बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये, साडे बत्तीस रुपये.
पंचवीसशे पंचवीसशे अजिबात नाही.
तीन हजार रुपये, एकतीस रुपये.
पंचवीसशे पंचवीस.
पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे तीन हजार पचास, तीन हजार पचास.
चलो तीन हजार रुपये.
बस. असं खुश शेतकरी पाहिजे. एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये टिपरे रुपये झाले का? साडे तेरा, साडे तेरा, चौदा, पंधरा बिगर चाल वाढ रे, बिगर चाल सोळा वाढ हॅलो वाढे सोळा रुपये, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा रुपये, एकोणीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीस रुपये. हो, बघा मालक कोण आहे? एकवीसशे रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये.
हो शेठ, प्रत्येक वक्कलला वर दोन दोन फुकार आहे बघा, हे लक्षात ठेवा.
हे भाड रे, कोण आहे मालक? कोण आहे मालक?
प्रत्येक वकल्याला.
कोण आहे हो? परत म्हणलं का माझा माल भारी होता, असला होता, तीन हजार माल आहे.
पाटील हो, गाडी बसवा, गाडी बसवा, वक्कल
मालक कोण आहे इथं? हे समोर बघा कंडिशन. एक हजार ग्यारा, बारा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सतरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार, म्हणजे एकवीस, साडे एकवीस, बावीस, ते चोवीस रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीस, सव्वीस, फाडे.
साडे पंधरा.
ये फरक पडा, वो फरक पडता हो ना, हो शेतकरी.
साडे चौदा सौ रुपये, साडे चौदा, साडे चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस तिकडे. अरे एक हजार ग्यारा रुपये, सतरा, हे बघ, हा, पंधरा सौ, पंधरा सौ रुपये. हॅलो, आठ सौ, नऊ सौ रुपये, नऊ सौ रुपये टीप. चले चले, हा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा सौ रुपये. कोण आहे मालक हो? काय तुमचा माल आहे?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
हा, सोळा, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, कर सतराशे रुपये, साडे सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये.
ते रोंडमध्ये असलं तर जाणे तर पी करा, तुला सांगलो तुम्हाला.
चल बरं, एक हजार ग्यारा, बारा मन गाऊन माल देत नाही मी. एक हजार रुपये, ग्यारा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा. वाढ
ए,
अरे, जाते जाते हो.
मित्रो, आज आपल्यासोबत अ, परांडा तालुक्यातील काही शेतकरी पांढरा कांदा घेऊन आलेले आहेत. अ, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. अ, नमस्कार अ, शेतकरी राजे.
हा, नमस्कार नमस्कार.
अ, कुठलं गाव तुमचं?
आमचं बंगळवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
किती एकर कांदा केलाय तुम्ही?
माझा एक एकर आहे.
बर, कुठल्या कुठल्या जातीचा आहे कांदा हा?
हे पंचगंगा.
पंचगंगा काय प- पांढरा.
पांढरा. पंचगंगा पांढरा.
बर, काय पेरला होता का लागण केलेली आहे?
नाही नाही, पेरला होता.
पेरला होता.
हा, ट्रॅक्टरने, बारक्या ट्रॅक्टरने.
बारक्या ट्रॅक्टरने. मला सांगा तुमचं अ, कांदा पेरल्यानंतर तुम्ही काय पुन्हा फवारणी केली का गोल औषध फवारलं?
हा, फवारणी केली की औषध. नाही नाही, ते मोठा व्हायचं, गोल फुगायचं, या औषध फवारणी.
नाही, पण तणनाशक वगैरे?
तणनाशक नाही फवार, खुरपावं लागतंय त्याला. तणनाशक कांदा तीन चार वेळ केली.
बर, तुम्ही खुरपणी किती वेळा केली? तीन चार वेळा.
हा, करावं लागते त्याला पावसाळ्यात.
बर, आणि अ, रोगराई कुठली येते कांद्यावर सर्वसाधारण?
येते ना बुरीची बुरशी, बुरी येते त्याला.
हां,
वात पाक पात वाकडी होती त्याची, करप्या येतो, असं बरंच आजार आहे त्याला.
बर, अजून? बर, तुम्ही किती वेळा फवारणी केली?
मी आम्ही चांगली पाच सहा वेळा केली की त्याला फवारणी.
कांद्यावर पाच सहा वेळा फवारणी केली.
हां.
बर, अजून खुरपणी तीन वेळा केली.
हम्म.
बर, खत?
खत बी टाकले त्याला मोठं, डी डी ए पी दहा सव्वीस
हां हां.
पंधरा पंधरा.
एक एकरासाठी अंदाजे खर्च किती आला तुम्हाला?
खर्चाचा सगळा मिळून टोटल वीस हजार रुपये खर्च होईल बघा, वीस पंचवीस हजार रुपये.
वीस पंचवीस हजार रुपये.
हा, एकरी
हां, तर अ, यावर्षी एकरात अ, किती तुम्हाला व- कांद्याचं उत्पन्न निघेल?
फवारणी काय निघते वीस वीस गोण्या लय झालं तर एका एकरात वीस गोण्या.
हां, वीस गोण्या.
हा, वीस गोण्या निघतात.
कसं काय एवढं कमी?
नासला पावसामुळे कांदा सगळा पूर्ण
पावसामुळं सत्तर ऐंशी टक्के नासाडी झाली.
नासला कांदा, सतराशे टक्के पूर्ण नासला कांदा.
बर, मग आता या वीस गोण्याचं आज अंदाजे कसा गेला कांदा?
काही दोन हजारांनी गेलाय, काही हजारांनी गेलाय, काही दोनशेने गेलाय,
बर बर, दोनशे रुपये ना.
दोनशे रुपयाने गेलाय.
मग आज काय पट्टी किती अंदाज?
काही आता वीस गोण्याचे दहा बारा हजार पटील.
दहा बारा हजार. आणि खर्च किती झाला?
हां, वीस हजार.
वीस हजार.
आणि बाकीचं गोण्याचा ह्याचा खर्च वेगळाच, वाहतूक ते.
वाहतूक हे ते भरपूर खर्च झालेला आहे.
हां, ते ते तर खर्च
म्हणजे यावर्षी अ, कांद्याची शेती अ, म्हणजे फायद्यात आहे का तोट्यात?
तोट्यात आहे, तोट्यात तोट्यात आहे, तोट्यात आहे प्रत्येक.
तोट्यात आहे. मग एकूणच सध्या अ, भाजप सरकारचं धोरण अ, शेतीविषयक कसं वाटतंय?
हां, नाही नाही, भाजपचं धोरण सर शेतकऱ्याविषयी काहीच नाही म्हणजे.
हां. आता एक कांद्यासाठी काय सरकारनं तुम्हाला मदत करावी अशी वाटते का काय म्हणजे?
हो, करायला पाहिजे, पण आता ते काय त्यांचं इलेक्शन लागलं तर काय करणार आम्हाला?
बर, भाजप सरकारबद्दल अ, एकूणच अ, शेतीविषयक धोरणाबद्दल काय वाटतंय आपल्याला?
हां, ते भाजपचं सरकार आहे ते शेतकऱ्याविषयी म्हणजे धोरण काही काही काहीच करीत नाही शेतकऱ्याचं.
बघा, भाजप सरकारनं दळणवळण तुम्हाला फास्ट केले,
हां, बाकीचं भरपूर केलं असेल त्यांनी, पण शेतकऱ्यासाठी काय केलं नाही.
पुन्हा पी एम किसान योजना आणली, पुन्हा पुन्हा आता लाडकी बहीण घरोघरी पोचवली दीड हजार.
अहो, दोन हजार काय होत असेल सांगा की तुम्ही. ते दीड हजार लाडकी बहिणी दिलं आणि गोडचा डबा पंधराशे वरला दोन दोन हजार याला एकवीसशे बावीसशे रुपये.
बरं, अजून काय काय शेतकऱ्याच्या समस्या आहेत?
G S T G S T भरावं लागते आम्हाला. बाराशे रुपयाचं खताचं पोतं आज अठराशे रुपये एकोणीसशे रुपये घ्यावं लागतं.
हां, तुझं काय नाव?
सूर्यवंशी राहुल.
बरं, काय अं, यावर्षी कांद्याची शेती फायद्यात आहे का तोट्यात आहे?
तोट्यात आहे.
तोट्यात आहे. बरं, भाजप सरकारचं अं, शेतीविषयक धोरण कसं वाटतंय?
काय उपयोग नाही ते भाजप सरकार.
हां,
तोट्यात गाडी सरकार आहे.
शेतकऱ्याला तोट्यात घालवते.
हम्म.
मग काय करावं असं वाटतंय भाजप सरकारनं नेमकं?
शेतकऱ्याला मालाला भाव द्यावा.
बर, अजून काय तुमच्याकडे अजून काय काय पिकतंय?
दुसरं काय, आमच्याकडे ऊस ऊस आहे, तुरी ते.
तुरी
बर, ऊसाला तर भाव आहे का?
नाही ना,
ऊसाला नाही भाव.
हा.
दोन हजार ते आठ दोन अडीच हजार रुपये.
त्याला बी नाही.
बर, कारखानदार बिलं देतात का तुम्हाला?
बिल टायमाला नाही.
ते टायमाला देत नाहीत.
नाही.
हम्म.
बर, मग एकूणच ह्या गेल्या दहा वर्षाचा जो भाजप सरकारचा काळ आहे, या दहा वर्षाच्या काळामध्ये तुमच्या शेताची प्रगतीचा आलेख उंचावलाय का खालावलाय?
खालावलाय.
ठरवला आहे.
खालावलाय.
अहो गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये ऊस गेलता कमला भवानी करमाळा, त्याने आता बिल दिलं मागच्या आठवड्यात,
हा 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 हा.
अजून बिल रुपया दिला दिला नाही, दाखवलं नव्हता आजपर्यंत.
हम्म. मग आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हा हे सरकार भाजपचं ठेवायचं आहे का बदल करून शरद पवार काँग्रेसचं सरकार आणायचं आहे?
हां, काय ते शरद पवार सर काय भरोसा, ते बी अजून ते असं केल्यावर
मग आता नेमकं काय केलं पाहिजे?
बदल करायचा यावेळेस, बघू आता काय होतंय ते अजून.
सत्तेत बदल करायचा आहे,
हां, बदल असला म्हणजे जरा जरा बरं राहते जरा.
जरा बरं असतंय.
हां,
हां, तर मित्र हे होते पांढरा कांदा पिकवणारे शेतकरी, ज्यांनी परांडा तालुक्यातून या ठिकाणी कांदा आणलेला आहे. मात्र यावर्षी त्यांच्या कांद्याचा खर्च देखील मिळाला नसून केंद्र सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं लक्ष घालून यावर्षी नासाडी झालेल्या कांदा शेतकऱ्यांना अनुदान द्यावं अशी अपेक्षा या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. नमस्कार.
नमस्कार.